तुम्ही जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये आहात रात्रीची वेळ आहे आणि त्याच हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये, ज्या वॉर्डमध्ये तुम्ही आहात त्या वॉर्डच्याच गॅलरीमध्ये तुम्हाला प्रेत आत्मा दिसला तर, आणि तो तिथं फिरत असला तर तुम्ही काय करता? असेच हंटेड सत्य हॉरर हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूया स्टोरीकडे. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ही घटना पुण्यामध्ये पाटणकर हॉस्पिटलमध्ये घडली होती. ह्या घटनेला 52 वर्ष पूर्ण झाली. ही घटना शारदा काकू यांच्याबरोबर घडली होती. शारदा काकूंची डिलिव्हरी झाली होती आणि त्यांना मुलगा झाला होता आणि त्या हॉस्पिटलमध्ये, पाटणकर हॉस्पिटलमध्ये एका वॉर्डमध्ये ॲडमिट होत्या. आता त्यांच्या मुलाला जन्म झाला होता, 2 दिवस झाले होते आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी वटपौर्णिमा होती. आता शारदा काकूंचा जो मुलगा होता, शारदा काकू त्याला घेऊन ज्या दिवशी वटपौर्णिमा होती त्या दिवशी त्यांनी रात्रीच्या वेळी 9-9:30ला जेवण केलं आणि त्या झोपून गेल्या. आणि त्यांचा जो मुलगा होता, जे बाळ होतं, ते त्यांच्या कॉटच्या बाजूलाच एका पाळण्यामध्ये होतं आणि त्या वॉर्डमध्ये त्यांच्या बाजूलाही, शारदा काकूंच्या बाजूलाही आणखीन काही बायका होत्या ज्यांची डिलिव्हरी झाली होती. आता ज्या दिवशी वटपौर्णिमा होती त्या दिवशी शारदा काकूंनी रात्रीचं जेवण वगैरे केलं, त्यांच्या मिस्टरांनी डब्बा आणला होता, त्यांनी जेवण वगैरे केलं, त्या झोपल्या. आता रात्रीची 1:30-1:45ची वेळ होती आणि शारदा काकूंचा जो मुलगा होता, जे बाळ होतं, ते बाळ रात्रीच्या वेळी रडायला लागलं. ते ऐकून शारदा काकूंना जाग आली आणि त्यांनी विचार केला की याला भूक लागली, म्हणून त्यांनी त्याला जवळ घेतला पाळण्यातून आणि ते त्याला दूध पाजत होते. तर आता ते बसलेच होते तर त्यांचं अचानक लक्ष त्या वॉर्डच्या जी गॅलरी होती त्या गॅलरीमध्ये गेलं आणि ती गॅलरी अशी होती की मोठी गॅलरी होती आणि त्याला मोठी अशी काचाची विंडो लावली होती आणि त्याला एक दरवाजाही होता. त्यांनी पाहिलं की त्या विंडोच्या बाहेर, म्हणजे त्या काचाच्या बाहेर गॅलरीमध्ये एक असा हाफ पॅन्ट घातलेला, म्हणजे त्याला बघून असं वाटत होतं की हा बिगारी कामगारच आहे आणि विचित्र दिसत होता. म्हणजे त्याचे दात वगैरे असे बाहेर होते, त्याचा चेहरा असा क्लिअर दिसत नव्हता, पण त्याचे दात वगैरे असे बाहेर होते, तो विचित्र केस, डोळे असे विचित्र वाटत होते, पण तो क्लिअर असा दिसत नव्हता. तो काय करत होता, ती जी काच होती गॅलरीच्या तिथं, त्या काचाला पुसायचा प्रयत्न करायचा, मध्येच उड्या मारायचा, मध्येच रडायचा, मध्येच वेड्यासारखा हसायचा. ते बघून शारदा काकूंना जरा विचित्र वाटलं. ते आता मनातून घाबरले. मग त्यांच्या बाजूला जी बाई होती, ती जी बाई होती तिला शारदा काकूंनी उठवलं, ताई जरा उठा ना. ती उठली. ती पण ॲक्च्युली ती उठली तेव्हा ती ऑलरेडी घाबरलेली वाटत होती.
तर शारदा काकूंनी तिला विचारलं की काय हो, जे हॉस्पिटलवाले आहेत ह्यांनी काय हॉस्पिटलचं काम काढलंय का? तर ती बाई बोलली नाही, तुम्ही गप्प झोपा. तर ह्या शारदा काकू तिला परत म्हणाल्या, नाही हो, त्या गॅलरीमध्ये कोणतरी मुलगा आहे, तो वेड्यागत हसतोय, विचित्र दिसतोय, काच पुसतोय, मध्येच रडतोय, ओरडतोय, उड्या मारतोय, कोलांट्या उड्या. ती बाई आता शारदा काकूंना एवढंच म्हणाली, तुम्ही आता शांत झोपता का? त्या बाईचा जो बोलण्याचा टोन होता तो टोन बघून शारदा काकूंना जाणवलं की काहीतरी वेगळा प्रकार आहे. आता शारदा काकूंनी काय केलं, आपल्या मुलाला पुन्हा, तो आता शांत झाला होता, त्याला पुन्हा पाळण्यात ठेवलं आणि त्या झोपताना त्या गॅलरीमध्ये बघत होत्या. आता तो मुलगा जो होता, जो गॅलरीमधला वेड्यागत करतोय, पूर्ण उड्या मारतोय, काय वेड्यासारखं करत होता, ते बघून ह्यांना खूप भीती वाटत होती. त्यामुळं त्यांनी पुन्हा त्या बाईला उठवलं की ताई बघा ना जरा, तुम्ही जरा लक्ष द्या ना. आता ती जी बाई होती ती खूप चिडली आणि शारदा काकूंना म्हणाली, तुम्ही आता शांत झोपता का, माझ्याशी बोलू नका. आता शारदा काकूंना काहीतरी विचित्र वाटलं. ते आता झोपून गेले. आता सकाळ झाली, 9-9:30ची वेळ होती. आता शारदा काकूही उठल्या तर एक नर्स आली आणि त्यांनी त्यांना काही टॅबलेट वगैरे द्यायचे होते ते देत होती. तर शारदा काकूंनी त्या नर्सला विचारलं, काय हो ताई, हॉस्पिटलमध्ये काय काम काढलंय का? ती नर्स म्हणाली, नाही, का हो? नाही बोलले, अहो रात्री आहे ना एक मुलगा आहे गॅलरीमध्ये आहे ना, असा काच काय पुसतोय, वेड्यागत काय करतोय, हसतोय काय, मध्येच रडतोय काय, तर मला वाटलं काम काढलंय हॉस्पिटलमध्ये काय. आता ते ऐकून ती जी नर्स होती ती घाबरली जरा आणि ती इग्नोर करून जायला लागली. तर त्या शारदा काकूंनी पुन्हा तिला थांबवलं आणि पुन्हा विचारलं की का हो तुम्ही असं का सांगत का नाही? मग आता ह्या नर्सनी त्यांना सांगितलं जे काय खरं होतं ते. ती म्हणाली की ताई, तुम्ही जर घाबरणार नसाल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे जेव्हा हॉस्पिटल तयार होत होतं ना, त्यावेळेस हा जो मुलगा तुम्ही काल रात्री जो पाहिला तो एक बिगारी होता. तो या हॉस्पिटलचं कंस्ट्रक्शन चाललं होतं त्यावेळेस तो काम करायचा इथं, आणि तो ह्याच मजल्यावरनं, ह्याच फ्लोअरवरनं खाली पडून मेला. त्याच्यानंतरपासून तो दर अमावस्या पौर्णिमा अशा ठराविक दिवसांमध्ये इथं येतो आणि असं जसं तुम्ही पाहिलं की काच पुसतो, रडतो काय, हसतो काय, असं हे असं जाणवतं सगळ्यांना. आता हे ऐकून त्या शारदा काकू तर खूप घाबरल्या. त्यांनी पुन्हा त्या नर्सला विचारलं की तुम्ही काच मग त्याच्यामुळेच बंद केली आहे का, तो दरवाजा काचाचा तो त्या? तर ती नर्स बोलली, हो, त्याच्यामुळेच कायमचंच ते लॉकच करून ठेवलंय. पण ताई, तुम्ही घाबरणार नसेल तर एक गोष्ट तुम्हाला सांगते की तुम्ही आहे ना शक्यतो तुमचा वॉर्ड चेंज करा. तुम्ही खालचा वॉर्ड घ्या नाही तर वरचा वॉर्ड घ्या, तिथं तुम्ही शिफ्ट व्हा. हे बोलून नर्स गेली. आता शारदा काकू एवढ्या घाबरल्या होत्या, त्यांनी त्याच दिवशी त्या हॉस्पिटलमधनं रूम नाही शिफ्ट केली किंवा वॉर्ड नाही बदललं, त्यांनी हॉस्पिटलच सोडलं. मित्रांनो, असे ज्या घटना असतात या घटना आपल्याला नॉर्मल वाटतात की आपल्या नजरेला असं वाटतं काय नॉर्मल आहे ही गोष्ट, पण ते खरंच विचित्र असतात. आणि हे जे जुनं वास्तू असतात की जुनी हॉस्पिटल्स, काय ऐतिहासिक ठिकाणं, तिथं ह्या गोष्टी सर्रास बघायला भेटतात. मित्रांनो, ही जी घटना घडली होती, शारदा काकू या पुण्यामध्ये मंगळवार पेठ एरियामध्ये राहतात, त्यांनीच आम्हाला ही घटना पाठवली. आज त्यांचा जो मुलगा राहुल जो जन्माला आला त्यावेळेस ही घटना घडली होती. या घटनेला 52 वर्ष पूर्ण झाले. शारदा काकू सांगतात की आजही ती घटना आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. मित्रांनो, अशा सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.